आगामी गणेशोत्सव व ईद ए मिलाद उत्सवाच्या पार्श्वभूमीवर घोडेगाव शहर व तळेघर येथे कुठलाही अनुचित प्रकार घडू नये व कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी शहराच्या मुख्य भागात तसेच अंतर्गत मार्गावरून घोडेगाव पोलिसांमार्फत रूट मार्च काढण्यात आला. घोडेगाव येथील होळकर चौक, महाराणी चौक, सह्याद्री चौक व कुंभार गली तसेच new English medium school Ghodegaon या मार्गावर रूट मार्च घेण्यात आला. तसेच आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीस व ईद ए मिलाद सन दोन हजार पंचवीस या सणाच्या अनुषंगाने new English medium school Ghodegaon येथील मोकळ्या जागेत पोलिसांना जातीय दंगा काबू योजना रंगीत तालीम देण्यात आली. यावेळी पुणे जिल्ह्याचे पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक संदीप सिंह गिल, त अप्पर पोलीस अधीक्षक रमेश चोपडे, उपविभागीय पोलीस अधिकारी खेड आंबेगावचे अमोल मांडवे यांच्या मार्गदर्शनाखाली घोडेगाव पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Pawar, P S I Mahesh Pawar यांनी रूट मार्च व जातीय दंगा काबू योजनेकरिता घोडेगाव पोलीस स्टेशनमधील दोन पोलीस अधिकारी, पंधरा पोलीस अंमलदार, वीस होमगार्ड, दोन सरकारी वाहने व दोन सरकारी दुचाकी वाहनांसह तेथील तीस स्थानिक ग्रामस्थ रूट मार्च व दंगा काबू योजनेसाठी सहभागी झाले होते.
सर्व घोडेगाववासियांना, नागरिकांना घोडेगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं आवाहन करण्यात येत आहे. आगामी गणेशोत्सव, ईद ए मिलाद हे जे धार्मिक सण आहेत, उत्सव आहे, आपण आनंदात शांततेत साजरे करावे. कोणाकडूनही कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही आणि कोणतीही शांतता भंग होणार नाही. असे कोणी शांतता भंग करतील, जातीय तेढ निर्माण करतील, त्यांच्यावर पोलीस प्रशासनाच्या वतीनं कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल, याची नोंद घ्यावी.
गाडी मागे घेतो.